नामदेवरायाच्या दिंडीत निसते असे ज्यांना kirtan कधी ऐकलं नाही, तमाशा कधी सोडला नाही असे गेलते. ती मरणाच्या यादीत त्यांचं नाव आलत. त्यांना एवढं वर्ष मरायचं नव्हतं. मग ते काय म्हणले, काय करू नामदेवराय? ते म्हणले काय नाही, मरायचं नसेल तर माळा घाला. ते म्हणले दोन घालतो, दोन. तुम्ही एक म्हणता होय, मी दोन घालतो. मरायच्या भीतीनं दोन दोन घातल्या आणि शर्टाच्या वर न घातल्या, दिसल्या पाहिजे ना. शर्टाच्या वर न घालणारी जातीच लय बेकार. माळा आतमच असावी महाराज बरं का. चला मग काय, मजाच मजा महाराज. नुसती वारी चालू झाली, यमदूत आले, अमुक अमुक पंढरी, तमुक पंढरी, डमुक पंढरी. कस काय? काय नाही म्हणले, तुमचा पेपर फुटलाय. ते सगळ्यांना कळलं तुम्ही येणार आहे, त्यांना न्यायला ते गेले नामदेवरायाच्या दिंडीत. अहो यमदूत न्यायला आले. यमदूतांना पाहून नामदेवराय सांगतात, हे नवीन माळकर हो, तुमचं गिराईक आलं रे. म्हणे आता काळजी करू नका, अरे पंढरीच्या वाटेवर आहेत तुम्ही, फक्त माझा भगवा पताका वर करा, यमाची हिंमत नाही तुम्हाला न्यायची, एवढी ताकद माझ्या भगव्या पताक्यात आहे. उंच पताकांचे भार, भय पळती यम किंकर, भय पळती यम किंकर. यमदूत पळाले पण वाखरीपर्यंतच पळाले. ही माळकर खोटी होत ना. माघारी आले. नामदेवराय म्हणले, ऐ नवीन माळकर हो, गिरायक माघारी आलं. कस काय? ते म्हणले तुम्ही आताच घातली ना म्हणून. मग आता तरी घाबरू नका, नुसतं मोठ्याने माझ्या विठ्ठलाचं नाव घ्या. माझ्या विठ्ठलाचं नाव ऐकलं तर यांच्या बापाची हिंमत नाही तुमच्या समोर यायची. माझ्या विठ्ठलाच्या नावात नुसतं प्रेमाने म्हणा विठ्ठल. अहो ज्याच्या सुदर्शन चक्राभोवती अख्खी पृथ्वी फिरते अशा बापाची लेकरं आहेत ती. तुमच्यासारखी आई रेगायला घाबरणार आहेत बरे. त्यांच्यासाठी वाढ वेळ झाला वैकुंठा श्रीरंग.
बाप बोलावितो.
ही ताकद आहे. म्हणून ज्ञानोबाराय म्हणले, जिथं काळही घाबरतो ते माझ्या पंढरीचे पावलं काय साधे असतील का महाराज? अहो माझी पंढरी नुसतं ईश्वर उभा राहा तरी पुण्य, नुसता कळस पहा तरी पुण्य, नुसती पाट पहा तरी पुण्य, पायरी बघा तरी पुण्य. अहो पुण्याची गणना जाईन गे मायत या पंढरपुरा, भेटला माहेरा आपुलिया, भेटला माहेरा आपुलिया, भेटला माहेरा आपुलिया.
कोण करी
जाईन गे मायत या पंढरपुरा. ती आपलं भेटून गेली महाराज. भेटला माहेरा आपुलिया.
उगाच लेकर म्हणत नाहीत, उगाच माझे तुकोबाराय म्हणत नाही, बारक्यापणीच परमार्थ करा. हा, शेवटी ज्या त्या वयात जी ती गोष्ट शोभून दिसते या विषयाकडे. आम्ही विचारलं काय भेटलं पंढरीला गेल्यावर? सर्व सुकृताचे क्षमा मी देईन आणि हरिपाठ नीट म्हणीत जा.
फळ मी नाही.
तुमचं कसं झालं माहितीये का? सर्व सुकृताचे फळ मी नाही न क्षमा मी देईन पांडुरंग. क्षमा नाही क्षम, क्षमा नाही क्षम. देवाला क्षमा द्यायला आपण कोण आहे? आणि देवानं काही चूक केली नाही, आपल्याला जन्माला घातलं हीच चूक झाली देवाची. क्षम क्षेम, क्षम क्षेम म्हणजे आलिंगन. मी देवाला आलिंगन दिलं, देवानं मला सगळं फळ दिलं. अहो फळ दिलं कळलं, फळ दिलं कळलं, पण फळ काय दिलं? आपल्या संसाठी, सेवेसाठी नाही, संसाठी.
करुणी ठेव.
संसाठी म्हणजे देवाने मला देव स्वरूपी केलं. ताकद आहे माझ्या विठ्ठलाच्या दारात. 16.5 वर्षाची कान्होपात्रा वेश्येची पोरगी आहे, पण हरीचं नाव घेते आज गाभाऱ्यात जागा आहे. उगाच आहे का आपल्या संसाठी करून ठेवलाय. म्हणून विनंती माझे मायबाप तुम्हाला, जरा यावर परमार्थाकडे. अवघड परिस्थिती आहे, काही नाही, पण 5 गोष्टी माझ्या कीर्तनातल्या नक्की घ्या. माय बापाला कधी विसरू नका, धर्माला कलंक लागेल असं कधी वागू नका, व्यसनाच्या अधीन कधी जाऊ नका, नीती सोडून पैसा कधी कमवू नका, आणि ज्याने हे सगळं दिलं त्या माझ्या पांडुरंगाला कधी विसरू नका. या 5 गोष्टी तुला जीवनात आणून द्या. इथं बसलेले गोवा गुटखा तंबाखू दारू खाणारे पिणारे हातवरी करा, ते प्रामाणिक आहेत. बाकी अख्खं व्यसन मुक्त गाव आहे का? होय सरपंच, अख्खं गाव व्यसन मुक्त आहे का?
होईल होईल.
तरुण मंडळी तुम्ही तरी विचार करा रे जरा. आ अरे 32 इंच छाती, 140 ते 160 किलो वजन, 7.5 ते 7 फूट उंची होती माझ्या मावळ्याची. अरे शत्रू फक्त मावळ्याकडे बघून अर्धे गार व्हायचे. फक्त ते RMD Vimal Manikchand खात नव्हते बिचारे, शाकाहारी होते रे. आमचे 31 डिसेंबरची पार्टी, गटारी आमोशा, श्रावणाच्या आदल्या दिवशी धनकावून हाणला असून खरवाला पार्टी केली ना आमोशाची. ए दादा, जेन जेन या आमोशाला बोकड खाल्लं ना, गॅरंटी माझी अजून 4 वर्ष बायको भेटणार नाही. ते म्हणताल माझं झालं, तुझी नीट नांदणार नाही. ते म्हणताल आमोशाचा आणि बायकोचा काय संबंध आहे? अरे तिच्यावरच आमोशा उलट तीन, दुसरं काय घेतो तू? हा, तुम्ही जे बोकड खाता ना दादा, ते बोकड अशी जात आहे जिनं जन्माला घातलं ते आईवर 3 महिन्याच्या आत वाईट नजर टाकतं. शेतकरी आहे तुम्ही. बोकड जन्माला आल्यावर 3 महिन्याच्या आत आईवर वाईट नजर टाकतं. विचार करा, जे आईवर वाईट नजर टाकतं असं जनावर खाऊन बलात्कार वाढतील का कमी होतील? आणि मग मला सांगा शाकाहार करायचा का?
आता टाळ्या सुद्धा त्यांनीच वाजवल्या जे खात नाही. बाकीचे म्हणजे आम्हीच वाजवायचे ना, आम्हीच खायचं असं असतोय. अरे कडू इथून पुढे खाणार नाही म्हणून तरी वाज्या कव तरी नीट वागत जरे. धर्म नाही आपला. तुम्ही म्हणताल काय चांगला आहार करायचा? युक्त आहार इंद्रियाशी.
रहा
आपल्या इंद्रियाचं सगळं चालणं आपल्या आहारावर असतं आणि आपला आहार परमात्मा पचवतो. खाल्लेली चपाती कोण पचवतो?
परमार्थ.
याला गीतेत वर्णन आहे, अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रित प्राणापान. जठरामध्ये जे अग्निवास करते तो माझा विठ्ठल आहे. मग विठ्ठल काहीही पचवेल का? म्हणून शाकाहार करा. माळकरी वगैरे पुढची गोष्ट आहे, शाकाहारी तरी व्हा, व्यसन तरी सोडा. अरे आठवीचा पोरगा माझ्यासमोर मावा चोळीत होता. ही लेकरं परंतु ताड बसा रे. काही दिवसांना अशी अवस्था होईल या पोरांची, इंग्लिश शिक्षण होईल फक्त, मराठी शिक्षण राहणार नाही. आणि इंग्लिश मिडियमची मॅडम फळ्यावर एक चित्र काढेल आणि चित्राकडे बघून लेकरांना शिकवेल, listen carefully children, listen carefully children, this is the boa. ह्याला महाराज म्हणतात. हा असा असतो फेटा बांधलेला, कंबर बांधलेला, नामशेष प्राणी असेल, डायनासोर असेल महाराज. काय संस्कृती काय कळतील लेकरांना मला सांगा. ज्ञानोबा तुकोबाराय माहित नाही आजकालच्या पिढीला, लाज वाटते महाराज कधी कधी. हा फॅशनेबल झाला, सुशिक्षित झाला म्हणजे सुसंस्कृत झाला तसं नाही. तुमची पोरं बंगले बांधणार याची गॅरंटी मी देते. अय वागलगावकर, तुमची पोरं बंगले बांधणार याची गॅरंटी मी देते, त्या बंगल्यात तुम्हाला ठेवणार नाही याची गॅरंटी सुद्धा मीच देते. काय पिठवी का बंगला? ताट बसा रे पोरांनो, माझ्याकडे बघा, पटपट उत्तर द्या. मी काय सांगतेय? सॉरी, तुम्ही काय ऐकताय? स्पीक लाऊडली, मोठ्याने बोला. काय ऐकताय? मोठ्यानं काय ऐकताय? नशीब kirtan तरी मानला. हा, ह्याच्या पुढं एक 4-5 महिन्यापूर्वी गाजलेला पिक्चर ज्यामध्ये श्रीवल्ली गाणं होतं, पिक्चरचं नाव what general knowledge, what mind sharp. बर, हे नवीन झालं, जरा जुनं. 5-6 वर्षापूर्वी गाजलेला पिक्चर ज्यामध्ये झिंगाट गाणं होतं, सैराट मधल्या हिरोचं नाव, हिरोईनचं नाव, किती गुणाची आहेत. वागलगावकर, आपल्या श्रावण सोमवारचा प्रसादही हो. एवढे उपास केले तुम्ही, काय भेटलं ग? ही अशी का जन्माला आलेत माहितीये का? तुम्ही एक देव सोडला नाही. श्रावण सोमवार, मार्गशीर्ष गुरुवार, पौष रविवार, देव म्हणला सगळ्याच मिळून हे फळ, सर्व सुकृताचे फळ मिळाले आहे, कुठंच मिळ नाही. बोला बाळांनो, मी म्हणते त्याच्या पुढचं म्हणायचं, म्हणते त्याच्या, म्हणते त्याच्या. शांत गेली, शालू गेली, आता कुणाचं नाव? जा बघतीस तू माझ्याकडे.
माझीच पार्टी टाईट आहे आज. मामाची ही पोरगी एक नंबर दिसते साडीवर. आपल्या बापाच्या गाडीचा हप्ता फिटू द्या, फिटलो की फिरू. बाळांनो, वो बोलला ती है. ज्ञानोबारायांच्या हरिपाठातला चौथ्या क्रमांकाचा अभंग कुठला? तुम्हाला आंध्रात नेऊन ठोकाय पाहिजे. अरे येड्या, इतकं वेड्यावणी करत जाऊ नका रे. आठवीचा बघा माझ्यासमोर मावा चोळतो, मला लाज वाटते का गाबड्या? अरे चिडीतल्या पॅन्टीत तरी मावा चोळतो. ती मला म्हणला, ए तू कोण? म्हणलं मी महाराज. ती म्हणला मंडपात झालं kirtan ज्ञान पाजळू. आता लोक नाहीत की मोठे बघ. समोर तुझा बाप आला, त्यानं चोळीले मावाची मोठ पटकन मागं घेतली. म्हणलं का रे, आत्ताच म्हणलं तर बापाला घाबरत नाही. ते म्हणलं ए बापाला घाबरणाऱ्यातली अवलाद आपण नाही. म्हणलं मग मागं का घेतली? म्हणलं ती त्यातली अर्धी मागते म्हणून मागं घेतली. आता याचा पोरगा काय संत होणार आहे का दादा? अरे तुम्हीच तुला डबी पाठवायचा, पोराला पाठवता आणायला. काय विचार करा रे, तुमच्यामुळे पिढी पुढे चालणार आहे. म्हणून विनंती आहे, संस्कार असले पाहिजे महाराज. आणि तरुण मंडळीला विनंती, कष्ट करायला घाबरू नका. अरे तुमच्या मनगटात ताकद असावी, माझ्या ज्ञानोबारायांची कृपा व्हावी. जगातल्या कुणाच्याच बापाची हिंमत नाही तुमची प्रगती रोखायची, फक्त तुमच्या मनगटात ताकद असावी. कष्ट करा, कुठल्याच गोष्टीचा कमीपणा वाटू द्यायचा नाही. कुठल्याच गोष्टीचा काय कमी आपल्याकडं, आणि जे काही कमी असेल त्याचा मोठेपणा करायचा. आमच्या वर्गात एक पोरग आहे, मी लॉच्या सेकंड इयरला आहे. आमच्या वर्गात एक मुलगा आहे, परत त्याला उभं केलं, सरांनी एक प्रश्न विचारला, उत्तर देताना कळलं ती पोरग बोबड आहे. लक्ष देऊ नाही का तरुण मंडळी, उत्तर देताना कळलं ते पोरग बोबड आहे, अख्खा वर्ग त्याच्या.